नव्याने धारणी येथे सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी म्हणून रुजू झालेले व मेळघाटाची प्रत्येक समस्या तातडीने सोडवत असलेले कर्तव्यदक्ष अधिकारी वैभव वाघमारे यांनी चुरणी परिसरातील इंडियन बँकेच्या अधिकाऱ्यांमार्फत महात्मा फुले कर्जमाफी योजनेमध्ये झालेल्या हलगर्जीपणाबाबत सखोल चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवर कार्यवाही करणार असल्याचे संकेत दिले आहे. मेळघाटातील अतिदुर्गम भागातील इंडियन बँक शाखा जारिदा येथील कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे येथील शेतकऱ्यांना पीक कर्ज माफीपासून वंचित ठेवण्यात आले असल्याचे आरोप जारिदा शाखेत येणाऱ्या गावातील शेतकऱ्यांनी केला आहे. याबाबत तहसीलदारापासून तर जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत परिसरातील नागरिकांनी तक्रारी केल्या. नव्याने रुजू झालेले उपविभागीय अधिकारी वैभव वाघमारे यांनी सदर प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचे संकेत दिले आहे. सदर बँकेत जवळपास दोनशे कर्जदार कर्जमाफीपासून वंचित असल्याने त्यासाठी सर्वस्वी बँक मॅनेजर जबाबदार असल्याने त्यांच्यावर कार्यवाहीची मागणी केली होती. त्या अनुषंगाने उपविभागीय अधिकारी वैभव वाघमारे यांनी त्वरित चौकशी करून कार्यवाही करणार असल्याचे सांगितले आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.